बरोबर भाऊ, आज ही जे गोबी आहे तुमची मार्केटमध्ये जाणार आहे आणि चिकलठाणा परिसरामध्ये जे उत्पन्न घेत आहे तुम्ही शेतामध्ये, यावेळेस उत्पन्नाचा तुम्हाला काय फायदा आहे? यावेळेस मार्केटमध्ये रेट आहे का?
नाही, रेट नाही.
मार्केटमध्ये रेटच नाही आहे. यावर्षी बिलकुल रेट नाही आहे. 80 ते 90
एक मिनिट.
मार्केटमध्ये रेटच नाही.
बरं, या सर्व उत्पन्न घ्यायसाठी तुम्हाला किती खर्च आला? किती दिवसापासून तुम्ही मेहनत घेत होते?
आम्ही 2 महिन्यापासून मेहनत घेतो.
तर काय काय खर्च आला तुम्हाला आणि उत्पन्न घेताना काय कष्ट घेतलं तुम्ही?
आम्ही भरपूर कष्ट घेतले ना. पाणी भरलं, डुबे मारले, फवारण्या केल्या,
खत टाकलं.
खत टाकलं, पाणी भरलं उन्हात तानात.
किती एकरमध्ये उत्पन्न होतं तुमचं?
1 एकरमध्ये.
नेमकं तुम्हाला खर्च किती आला असेल? पूर्ण किती वर्षाचा, किती महिन्याचं उत्पन्न आहे हा?
एकरी 30,000 रुपये, 40,000 रुपये
हे 3 महिन्याचं उत्पन्न आहे.
हां.
खर्च येतो.
एकरी त्याला 40,000 रुपये खर्च येतो.
आता किती टन निघणार एकरीमध्ये गोबी?
टनचा हिसाब नाही राहत, तर एकरी 600 पोते माल निघतो.
आता तुम्हाला यावेळेस फायदा झाला का नुकसान झालं?
नुकसानच झालं, फायदा नाही झाला.
भाव नाही ना.
घरातून चाललं म्हणजे आज ते 100 रुपयाला 80 रुपयाला बोरा इकू राहिले, 60 रुपयाला थैलं इकू राहिले.
घरातून पैसा गेला. आणि मग
किती घट झाली पैशाची यावेळेस तुम्हाला?
घटलंय मग, भरपूर घट झाली.
तरी पण किती पोत्या मागे किती झाली?
पोत्यामागं 200 रुपयाची घट झाली.
मग आता मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करणार तुम्ही? या कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करणार?
किंवा आम्हाला गोबीच्या पोत्याला 400 रुपये भाव पाहिजे.
किमान
आज खताची गोणी 1900 रुपयाला आहे, 2000 रुपयाला आहे. औषधाची बाटली घेतली तर 700 रुपयाला आहे, 600 रुपयाला आहे. किती पंप होते? 5 पंप. आज निसा एकच तेवढंच औषध नाही मारून होत आम्हाला. करपा आला, अळाई आली, मावा आला.
कमीत कमी 5 फवारण्या घ्यावं लागतं.
ती एक फवारणी आम्हाला समजा 60 टाक्याची जर करायची तर किंवा आम्हाला तिला 2000 रुपये खर्च येतो.
आपलं नाव?
बबन किशन नवपुते.
चिकलठाणा परिसरामध्ये ज्या तुम्ही गोबीचं उत्पन्न घेत असतात, तर यावेळेस बाजारपेठेमध्ये काय भाव आहे तुम्हाला? काय फायदा होऊ लागला, काय नुकसान होईल?
हो, आता तर आमचा 1 रुपया पण फायदा नाही. आता सध्या फक्त आशाचा आहे बा, आज भेटन उद्या भेटन, फक्त तेवढंच चालू आहे आता, बाकी काहीच फायदा नाही. आता समजा घरातून पैसे चालले आमचे.
नाही, एकरी तुम्हाला काय खर्च आहे आणि तुम्ही सर्व हे उत्पन्न काढताना काय काय मेहनत लागली तुम्हाला, किती खर्च आला नेमकं तो?
एकरी कमीत कमी आम्हाला 40,000 रुपये खर्च आहे पूर्ण, आणि त्याच्यात 40 तर नाही, 10 पण होणार नाही यावर्षी, 10,000 पण होणार नाही. तर म्हणजे आम्हाला आता घरातून पैसे टाकणे समजा.
तर काय काय नेमकं किती नुकसान आहे तुम्हाला या एकरी माग?
नुकसान असं समजा तर आता 30-30 हजार रुपये लॉस आहे.
बरं, या सर्व पाहताना शेतकऱ्यांना जे नुकसान झाले, यावर पाऊस पण बरोबर नाही. या भागामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न घेता चिकलठाण्यामध्ये, तर या संदर्भामध्ये कृषी मंत्र्यांना काय आवाहन करणार, काय सांगणार?
तर कृषी मंत्र्यांना आमच्याकडे बघायला पाहिजे त्यांच्या दृष्टिकोनातून, का शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे आता सध्या.
त्यांना काहीतरी निधी आम्हाला दिला पाहिजे.
गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी तुम्हाला काय गेल्या वर्षी फायदा होता का गोबी?
गेल्या वर्षी आमचा फायदा होता.
किती उत्पन्न झालं गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी समजा एकरी 60-60 70-70 हजार रुपये राहिले होते खर्च जाऊन. पण ह्या वर्षी घरातून गेलेले पैसे आमचे पूर्ण.
यावर्षी बरं, आपलं नाव?
आपलं नाव संतोष मनोहर लोंढे.
आमची सगळी नुकसान चालू आहे या पाण्या पावसानं, सगळी जाईन चिखल पाण्याची.
बरं, गोबीला तुमच्या यावेळेस मार्केटला भाव आहे का?
भाव नाही, काही नाही. हा,
मार्केटला भाव आहे का?
भाव नाही काहीच, मार्केटला भाव नाही. इकडून पैसे पाठायला लागू राहिले घरून.
बरं, आता तुम्ही मार्केटला जे गाडी लोड करून पाठवा लागले, तर या सर्व उत्पन्न काढताना तुम्हाला नेमकं किती खर्च आला आणि किती एकरी तुम्ही गोबी लावली होती?
हो, आम्हाला आता 30 ते 40 हजार रुपये खर्च लागला त्याला. आता लोक बिया बियापासून तर आता लोक औषधाचा त्याचा.
हां.
आता काय काही वसूल होण्याची काही शक्यता तर नाही आहे. उलट घरून पैसे लावा लागू राहिले याच्यात.
बरं, गेल्या वर्षी तुम्हाला चांगलं उत्पन्न झालं आता असं या भागातल्या शेतकऱ्यांना?
गेल्या वर्षी चांगलं झालं, असं चांगलं झालं म्हणजे बरं राहिलं.
बरं, यावर्षी खिशातून पैसे टाकायचे.
यावर्षी खिशातून टाकायची गंमत आहे.
आज
बरं, हे सर्व उत्पन्न करण्यासाठी बरेच शेतकऱ्यांना अडचणी असतात, उधार पैसे घेऊन ते उत्पन्न काढतात, त्यांच्याकडे पैसे नसतात, व्याजाने पैसे काढतात.
हो, काही
होय, इथल्या भागातले शेतकरी कसे उत्पन्न घेतात?
या असंच याच्याकडून त्याच्याकडून पैसे, बँकेतून लोन काढता किंवा कर्जाना पैसे घेता याच्याकडून त्याच्याकडून.
बरं, या सर्व शेतकरी किती शेतकऱ्यांनी आता गाड्या लोड करायला लागले तुम्ही?
आता
जवळपास 40 शेतकरी आहे.
जवळपास
40-45 शेतकरी आहे.
आणि गाडीमध्ये किती टन बसतं माल?
आता 10 टन 12 टन
गाडीमध्ये 10 टन, 12 टन, 12-13 टन, 10 टन, 12
बरं,
यांच्या हिशोबानं.
टन.
किती खर्च येतं गाडीला मार्केटला पण?
गाडीला
गाडीचं भाडं आहे 20,000 रुपये,
25,000 रुपये, 25,000 रुपये.
20-22
20,000 रुपये, 25,000 रुपये भाडं पडतं गाडीचं.
25,000 रुपये बेल्टी आहे.
बरं, सर्व शेतकरी मिळून देतात का तुम्ही?
हो, सगळे शेतकरी.
हो, सगळं शेतकरी मिळून भाडं देतो.
तुमचं नाव?
माझं नाव निवृत्ती दामोदर लोक.
सारा जाणार रोड खाली करून घेतला सरकारने.
गोबीला भाव नाही.
नंबर घ्या ना.